पुरेशात जोरदार आणि खडखडी ख़ण टाळ्यांच्या <प्रेंग> स्वरूपाच्या माध्यमातून दोन्ही कलावंडच्या पाठीशी सातत्याने राहणार आहे आणि पुढील वाटचालीसाठी आपण त्यांना लाख लाख, लाख शुभेच्छा देतो आणि सोबतच कलेश्वर भक्त मंडळाच्या वतीनं संपूर्ण नेरूळ गावाच्या वतीनं दोनही आपल्या लाडक्या कलाकारांचा आपण सन्मान करणार आहोत सर्वप्रथम प्रकाश करमकर यांना विनंती करतो की आपण दशावतारी कलाक्षेत्रातील विष्माचार्य गुरुवर्य यशवंत काका तेंडुलकर यांचा जाहीर सन्मान करावा शाल आणि श्रीफळ त्यासोबतच पुष्पगुच्छ देऊन दशावतारी कलाकार आपले यशवंत काका आणि हे नेहरूचं नातं आपण सगळ्यांना ज्ञात आहे कारण कलिंगन कुटुंबियावर त्यांचं अतुनात प्रेम आहे आणि आपला लोकराजा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली घडला त्याचे गुरुवर्य हो। म्हणजे यशवंत काका तेंडुलकर आणि गेली पन्नास वर्ष सातत्यानं दर्शावतारी कलाक्षेत्रामध्ये आपली अविरत सेवा देत आहेत आणि आपल्या शुभेच्छाने काळाने ही सेवा सातत्याने पुढे अशीच बहरत राहणार आहे कारण कलेश्वराचे गणपती बाप्पाचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आणि आपल्या सर्वांचं प्रेम त्यांच्या पाठीशी सातत्याने आहे त्याचप्रमाणे तेंडुलकर गुरुजींना विनंती करतो की आपण संजय वालावलकर यांचा जाहीर सन्मान करावा शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन संजय वालावळकर यांच्यासाठी दार कृष्ण या नाटकाच्या माध्यमातून याच रंगमंचावर त्यांना काही वर्षापूर्वी आपण बघितलेलं आणि त्यांची त्यांचा अभिनय त्यांची भाषा शैली हे सगळ्यांनाच ज्ञात आहे आणि गुरु यशवंत काका तेंडुलकर यांचेही ते शिष्य आहेत त्यांनाही वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि पुढील वाढशालीसाठी देखील खूप खूप शुभेच्छा जास्त वेळ न घेता अगदी पुढच्या दोनच मिनिटात गुरुदेवी यशवंत काका तेंडुलकर यांना विनंती करेन की आपण आपल्या या वाढदिवसाच्या निमित्तानं मला आज सत्तर वर्ष पूर्ण होत आहेत कागांना आणि सत्तर सत्तार्या वर्षी देखील त्याच जमाने रंगमंचा ते वावरत आहेत त्यामुळे आपले देऊन शब्द मार्गदर्शनास्पद आम्हाला ऐकू आम्ही इच्छित होतो देवत गणपती गजानन आणि माझ्या सर्वभूमीचं दैवत कलेश्वर आणि तुम्हाला सर्वांना वंदन करून तसेच माझे शिष्योत्तम शिष्याप्रमाणे असणारे माझे व्यावसायिक बंधन यांना वंदन वन, करून मी माझं मत व्यक्त करतोय पण आता सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे शिष्य परंपरा काय आहे हे दाखवण्यासाठी दशावत शिष्य परंपरेचा पाया इतर कलाकार देसाई वर्ग यांच्या यानं सुधीर कलिंगाच्या कल्पनेतून तो गुरु शिष्याची परंपरा मी स्थापन केली आहे आणि ती चालू आहे पण मला वाईट वाटत करोनाच्या काळात मी मुंबईला असताना सुद्धा त्याचा मला फोन होता काका तुला तुम्हाला मी गावी आणून गुरु शिष्य परंपरा चालू करायची आहे मला पण इतर सरकारी बंधनं असल्यामुळं मी काही करू शकत नाही दुर्दैव माझं मी दुसऱ्या वर्षी थोडा व्यवस्थित होऊन गावी आलो आणि माझा परम शिष्य निघून गेला पण मी माझं ध्येय सोडलं नाही सर्वांना सांगून त्याच्या इच्छेसाठी लोकराजा सुधीर कलिंगाच्या इच्छेसाठी मी गुरु शिष्य परंपरा चालू ठेवली आहे आणि त्याला सहाय्य करण्यासाठी देशाही बंधू आणि माझे यांनी योगदान दिले आहे त्यांचे पुन्हा पुन्हा मी आभार मानतोय आणि त्याचप्रमाणे मी सिंधुदुर्गवासियांना याच्यापुढे आव्हानात आव्हान करणार आहे की जागा मी देणार आहे मला सरकारी अनुदान आणि दुसरं काही नको पण तुमच्या एक एक रुपयाच्या शक्तीनं माझ्या सुधीर कलिंगाचं गुरु शिष्य परंपरेचं स्मारक माझ्या गावी भावा त्यासाठी माझे मी इतरांचं मार्गदर्शन घेऊन ते करणार आहे असू द्या आपल्याला सर्वांना लाख शुभेच्छा तुम्ही लाख शुभेच्छा दिल्या आणि या प्रसंगी सांगावंसं वाटत माझ्या बाजूला सावंत साहेब आहेत सुधीरजी निघून गेले आमचे दत्तास आपले भाऊ सामंत आहेत आणि आमचे आमदारही आहेत त्यांनी मला जीवदान देण्याचं कार्य मोलाचं केलं माझं नशीब बलवत तरी ठीकच आहे पण सुधीर्नं मला जगविण्यासाठी आपली दोन पावलं पुरड राखली पण आपण दोन पावलं मागं गेलं याचं शल्य आणि दुःख प्रत्येक रंग पटावर माझ्या मनाला वेदना देतात आता वय नसलो तरी मी कुणी हात तरी मी स्टेज वर जातो याला कारण एकच आहे त्या लोक राज्याची आठवण मला जागवायची आणि त्याची स्मृती मला, मला जेवण शब्द बोलू मी माझे धन्यवाद काका काका आपलं मनोगत व्यक्त करत असताना भाऊक झाले आणि साहजिक आहे हाताला पकडून रंगमंच भूमीवर आणलं आणि लोक राजा या पदावर नेऊन पोहोचवलं या संपूर्ण प्रवासाचे साक्षीदार काका आहेत आणि मला वाटतं काका तुम्ही जो गुरु शिष्याच्या परंपरेचा जो विडा उचललाय तो विडा माझा कलेश्वर गणपती बाप्पा आणि हे तमाम रसिक मायबाप प्रेक्षक हे तुमच्या पार्टीशी सातत्याने आहेत आणि तुमच्या आशीर्वादाने तुमच्या मार्गदर्शनाखाली दशावतारी क्षेत्रामध्ये अनेक शिष्य या ठिकाणी होणार आहेत आणि आपली ही कला असे तो हिमाचल घेऊन जाणार आहे निश्चित पुन्हा एकदा आपण जोरदार आणि टाळ्या टाळ्यासाठी देऊया संजय वाळवणकर आपल्याला विनंती आहे अगदी दोनच शब्द हरकत नाही संजय वालावडकर यांच्यासाठी पण एकदा जोरदार आणि कंपनी टाळा देऊया आणि आपल्या वेळ वेळेत त्याबद्दल दिलगिरी